आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. वेगवेगळ्या राज्यात नव्वद पेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेल्या अट्टल गुन्हेगाराला वाघोलीमधून अटक. गुन्हे शाखा युनिट सहाच्या पोलिसांची कामगिरी. वेगवेगळ्या राज्यात नव्वद पेक्षा अधिक जबरी चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या अट्टल गुन्हेगाराला वाघोली परिसरातून गुन्हे शाखा युनिट सहाच्या पोलिसांनी जेरबंद केलंय. शनिवार दिनांक पाच रोजी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. अच्युत सोमान्ना कुमार, वयवर्ष चौतीस, राहणार कोळीवाड, जिल्हा धारवाड, हुबळी, कर्नाटक असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर वेगवेगळ्या राज्यात जबरी चोरीचे एकूण नव्वद गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती गुन्हे शाखा युनिट सहाचे पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड यांनी दिली आहे. त्यानंतर त्यानुसार अच्युत कुमार हा चोरटा हा वाघोली परिसरातील चोखीधानी रोडवरील बजाज शोरूम जवळ असल्याची माहिती खबऱ्यांनी पोलिसांना दिली. त्यानुसार सदर चोरट्यास मोठ्या शितापीनं सापळा रचून ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं त्याचं नाव अच्युत कुमार असल्याचं सांगितले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता आरोपीवर वेगवेगळ्या राज्यात जबरी चोरी केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यांच्यावर एकूण नव्वद गुन्हे दाखल आहेत. दरम्यान पुढील कारवाई कामी वरिष्ठांच्या आदेशाने चैतन्यपुरी police station, Rachakonda, Hyderabad police station यांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट सहाचे पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड, क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, पोलीस अंमलदार रमेश मेमाणे, नितीन मुंढे, सचिन पवार, ऋषिकेश ताकवणे, समीर पिलाणे, ऋषिकेश व्यवहारे, नितीन धाडगे, बाळासाहेब तनपुरे, गणेश डोंगरे, कीर्ती मांदळे, सुहास तांबेकर यांच्या पथकानं केली आहे.